मध्यवर्तीत रस्त्यावर मगरीचा कॅटवॉक, नागरिकांची पळापळ. मगरी तशा पाण्यातच राहतात, मग ते पाणी खारे असो वा गोड. काही वेळेसाठी पाण्याबाहेर येते पण पुन्हा पाण्यात जाते. परंतु एक मगर चक्क रस्त्यावर येऊन कॅटवॉक करू लागली. तिला पाहून नागरिकांची चांगलीच धांदल उडाली. घटना वडोदरा येथील आहे. नरहरी विश्वामित्री नदीच्या पुलाजवळील रस्त्यावर आठ फूट लांबीची मगर दिसली आणि एकच गोंधळ उडाला. काहींनी मगरीला पाहण्यासाठी गर्दी केली तर काही जण मगर पाहून सैरावैरा धावत सुटले. अनपेक्षित आगमनामुळे वाहतूक ठप्प झाली. अनेकांनी हा क्षण त्यांच्या मोबाईलवर रेकॉर्ड केला. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये मगर रस्त्याच्या मध्यभागी थांबून अचानक गर्दीकडे धावताना दिसत आहे, जे पाहून काही लोक घाबरून ओरडताना दिसत आहे, तर काही अतिउत्साही लोक मगरीच्या मागे धावतानाही दिसत आहे. ही घटना विश्वामित्री नदीपासून फार दूर नसलेल्या परिसरात असलेल्या नरहरी हॉस्पिटल जवळ आयुक्तांच्या बंगल्याजवळ घडली. स्थानिक अधिकाऱ्यांनी तातडीने मदत केली आणि मगरीला सुरक्षितपणे पकडण्यात यश मिळवले आणि नंतर पुन्हा नदीत सोडण्यात आले. वडोदरामधून वाहणारी विश्वामित्री नदी तिच्या मगरींच्या संख्येसाठी ओळखली जाते. त्यापैकी जवळजवळ तीनशे मगरी त्याच्या सतरा किलोमीटरच्या परिसरात राहतात. पावसाळ्यात जेव्हा पाण्याची पातळी वाढत जाते तेव्हा हे प्राणी निवासी भागात ढकलले जातात, तेव्हा अशा घटनांमध्ये वाढ होते. सोशल मीडिया वापरकर्त्यांनी या असामान्य घटनेबद्दल बरेच काही सांगितले. एकाने कमेंट केली, देवाचे आभार, लोकांनी काही करण्यापूर्वीच त्याला सुरक्षितपणे वाचवले. दुसऱ्या वापरकर्त्याने लिहिले, रस्ते मानवांसाठी पुरेसे सुरक्षित नाहीत आणि आता हा मगर इथे फिरू इच्छितो. तिसऱ्या वापरकर्त्याने म्हटले, गुजरात सरकारने विश्वामित्र नदीत मगरींचे पालनपोषण सुरू केले आहे. त्यामुळे पावसाळ्यात जेव्हा पाणी काठोकाठ पोहोचते तेव्हा ते एक सामान्य दृश्य असते. Bureau report, Vadodara.